शारीरिक वेदनांचा त्रास आता संपवा. वेदना विसरून आनंदी जीवन जगा. तुम्ही रुमॅटॉइड आर्थरायटिस, स्पॉन्डिलायटिस, पॅरालिसिस, मणक्यांमध्ये gap, frozen shoulder, joint pain, fracture, A V N, spine issues, neck pain, back pain, knee pain, heel pain, हातापायाला मुंग्या येणं, मानेमुळे चक्कर येणं, फूट ड्रॉप यामुळे त्रस्त आहात का? डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं आहे का? औषधं, गोळ्या घेऊन आणि वेदनाशामक मलम लावून कंटाळून गेला आहात का? मग आता हा सगळा त्रास संपणार आहे. आपल्या शहरात आता उच्च शिक्षित, अनुभवी foreign return physiotherapist doctor Gitanjali Jethliya Darakh यांची सेवा उपलब्ध आहे. त्यांचं जी जे फिजिओथेरपी क्लिनिक अगदी सुसज्ज असून इथं तुमच्या वेदनांचे अचूक निदान केले जाते. डॉक्टर गीतांजली जेथलिया दरख या जॉईंट आणि स्पाइन केअर तसंच ड्राय नीडलिंग आणि ऍडव्हान्स मॅन्युअल थेरपीमध्ये एक्सपर्ट आहेत. वेदनादायी सर्व आजारांवरती बेसिक पासून ऍडव्हान्स ट्रीटमेंट पर्यंत सगळी व्यवस्था इथं उपलब्ध आहे. Laser, shockwave, functional stimulation यासारख्या ऍडव्हान्स मशीन आणि पॅरालिसिसच्या पेशंटसाठी रोबोटिक रिहॅब ट्रीटमेंट इथं उपलब्ध आहे. प्रशस्त दहा बेडचं सेटअप आणि सर्व प्रकारची एक्सरसाइज इन्स्ट्रुमेंट्स इथं आहेत. बाहेरगावच्या पेशंटसाठी राहण्याची व्यवस्था केवळ इथंच आपल्याला मिळू शकते. मग आजच भेट द्या आणि आपल्या वेदनांवर योग्य आणि परिणामकारक उपचार घ्या. पत्ता आहे जी जे फिजिओथेरपी क्लिनिक, प्लॉट नंबर सहासष्ट, हॉटेल लाडलीच्या मागे, दंडे हॉस्पिटल जवळ, मायानगर, एन टू सिडको, छत्रपती संभाजीनगर. सकाळी साडेदहा ते दीड आणि संध्याकाळी साडेपाच ते साडेआठ या वेळेत ओपीडी साठी अपॉइंटमेंट करिता संपर्क साधा. क्रमांक नऊ चार दोन तीन सात सहा दोन सहा सहा दोन.
नमस्ते, मी डॉक्टर गीतांजली दरक, कन्सल्टंट ऑर्थोपेडिक फिजिओथेरपिस्ट. आमच्याकडे फिजिओथेरपी म्हणजे अ, जर काय म्हटलं तर फिजिओथेरपी म्हणजेच मराठीमध्ये भौतिक उपचार. इट्स म्हणजे कम्प्लिटली बेस्ड आहे मुवमेंटवरती. तर ज्या पेशंटचा मुवमेंट इन्व्हॉल्व आहे, मग त्या because of ortho मुळे असो किंवा because of काही पॅरालिसिस, न्यूरो इश्यूजमुळे असो किंवा कार्डियक इश्यूज, जसं हार्टच्या मसल्स आहे त्यांची मुवमेंट इन्व्हॉल्व्ह होते, तर it's completely based on movement science.
G S फिजिओथेरपीचं वेगळं वैशिष्ट्य काय असतं आपल्याकडे?
येस, आपल्याकडे जी जे फिजिओथेरपी, आमचं जस्ट बाय नेम गीतांजली, माझ्या माहेरचं नेम जेटली आहे. So G J by just name आहे. आपल्या फिजिओ माझ्याकडे ज्या टेक्निक्स आहे त्या पूर्णपणे ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आम्ही अ, इथे यूज करतो पेशंटसाठी. So with the help of basic आणि ऍडव्हान्स ट्रीटमेंट आम्ही पेशंटचे सगळ्या प्रकारचे मस्क्युलोस्केलेटल जे इश्यूज आहे ते कव्हरअप करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
अ, भरपूर फिजिओथेरपी शहरामध्ये, आपल्याकडे काय यावं लोकांनी फिजिओथेरपी?
आपल्याकडे भरपूर फिजिओथेरपिस्ट आहे, बट आमच्याकडे जी स्पेशालिटी आहे ही मस्क्युलोस्केलेटल म्हणजे ऑर्थोपेडिक फिजिओथेरपी आहे. सो माझी स्पेशालिटी जी झालेली आहे ती ऑर्थो रिलेटेड आहे. ऑब्व्हियसली सगळेच आपल्या आपल्या परीने पूर्णपणे प्रयत्न करतात. सो आम्ही हंड्रेड पर्सेंट ट्राय करतो की पेशंट पूर्णपणे बरा व्हावा. त्याच्यासाठी आम्ही बेसिक जसे बेसिक मोडॅलिटीज आहे, बेसिक हँड्स ऑन टेक्निक्स आहे, त्याच्यासोबतच आम्ही ॲडव्हान्स टेक्निक्स यूज करतो, जसे की ड्राय निडलिंग आहे, लेझर ट्रीटमेंट आहे, शॉकवेव्ह थेरपी आहे. सगळ्यात मेन या सगळ्यामध्ये असतं की डायग्नोसिस प्रोटोकॉल. सो मी त्याच्यामध्ये जे मास्टर्स केलं आहे आणि त्याच्यासोबत मी जे रिसेंट ॲडव्हान्समध्ये जे पुढे फेलो केलं आहे इन युरोप, कॅरोलिन्स्का इन्स्टिट्यूट, जी की वर्ल्डची टॉप थर्ड युनिव्हर्सिटी आहे. सो त्या युनिव्हर्सिटीमधनं मी रिसेंट टेक्नॉलॉजीमध्ये बरंच म्हणजे एक्सपर्टाईज केलेलं आहे. सो त्या बेसिसवर प्रॉपरली पेशंटला काय झालं आहे अकॉर्डिंगली आम्ही पेशंटला आयदर बेसिक म्हणजे जे गरजेचं आहे तेच आम्ही यूज करतो आणि ॲज पर पेशंटची इकॉनॉमी, ॲज पर पेशंटची कंडिशन आम्ही सगळे थिंग्स कन्सिडर करून ट्रीटमेंट प्रोटोकॉल आम्ही अडॉप्ट करतो पेशंटसाठी.
हो. अ, मॅडम, बरेच लोक पेन किलर घेतात आणि ते तेवढ्या पुरतंच आराम पडतोय, पण लाईफमध्ये पूर्ण आराम पडत नाही, याच्याविषयी काय सांगाल?
येस येस प्रायर बेसिसवर मोस्टली सगळेच फिजिशियन जे आहे ते पेन किलर आणि मसल रिलॅक्संट देतात. सो तेवढ्यापुरतं जसं पेन किलर घेतायत पेशंट तेवढ्यापुरता पेन त्यांचा ब्लॉक होऊन जातो, बट ते इश्यू जे आहे म्हणजे जे जड आहे ते तशाला तसंच राहतंय. सो आमचा मेन उद्देश हाच असतो की पेन किलर किंवा ही पूर्णपणे ट्रीटमेंट जी आहे ही विदाऊट मेडिसिन आहे. यामध्ये कुठलेही गोळ्या औषध न घेता आम्ही पूर्णपणे पेशंटला बरा करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आमच्या ट्रीटमेंटचे साईड इफेक्ट्स काहीही नाहीये, जे होतील ते इफेक्ट्स होतात. आणि हंड्रेड पर्सेंट जर पेशंटने पुढे प्रॉपरली एक्सरसाइज फॉलो केले तर बऱ्यापैकी पेशंट कव्हरअप होतात.
पेन किलर आपण टाळू शकतो का?
येस, पेन किलर टाळणं हाच आमचा मेन उद्देश आहे. कारण जर मेन इश्यूवर आपण फोकस केलं, जसं मसल रिलॅक्संट पेन किलर का देतो, पेशंटचा पेन कमी करण्यासाठी, आम्ही तेच वर्क कसं करतो with the help of machines, with the help of exercise आणि जे मॅन्युअल टेक्निक आहे, पेशंटचा जो मेन जड आहे तो आम्ही कव्हरअप करतो. जसं पेशंटची मणक्यातून नस दबली आहे, आम्ही ट्राय करतो with the help of traction, manual techniques आणि काही मशीन्स ती नस मोकळी करण्याचा. जर नव मोकळी झाली तर ओबियस आहे पेशंटला मेडिसिन्सची गरज पडत नाही.
अ, भरपूर ठिकाणी हात पायांचे दुखणे व नसा कमजोर होणे, नस दबणे, ह्याविषयी काय सांगाल फिजिओथेरपीमध्ये?
येस, हाता हातामुळे मानेमुळे हातामध्ये मुंग्या येणे किंवा कमरेमध्ये, पायामध्ये मुंग्या येणे हे सगळ्यात कॉमन आजकालची म्हणजे इश्यूज आहेत जे सोसायटीमध्ये आपल्याला पाहण्यास मिळतात. सो हे कम्प्लिटली डिपेंड असतं स्पाईनवर. सो तुमचं स्पाईन स्ट्रक्चर कसं आहे. पूर्वीच्या काळी लोक बरेच म्हणजे मुवमेंट करायचे, ते ऍक्टिव्ह असायचे. आताचा जो जनरेशन आहे त्याच्यामध्ये सिडेंटरी लाईफस्टाईल आहे. सिडेंटरी म्हणजे काय की बसून त्यांचं लॅपटॉप वर्क असतं. आताचे लोक ब्रेन जास्त यूज करतात रादर दॅन त्यांच्या मसल्स. सो काय होतंय की खूप स्टिफनेस, म्हणजे त्यांच्या मसल्स जाम होतात, स्टिफ होतात आणि त्यामुळे मग हे वेगवेगळ्या प्रकारचे पोस्चर इश्यूज क्रिएट होतात, जसे की मणक्यातून गादी मागे सरकणे, गॅप येणे, स्पॉन्डायलिसिस, डिस्क बल्ज असे इश्यूज. सो हे सगळे आपल्याकडे पूर्णपणे कव्हर अप होतात, जे की मानेतून पाठीतून नस दबणे किंवा त्यामुळे त्यांची नर्व्ह कंप्रेस होणे आणि ती नर्व्ह कंप्रेस झाल्याने हातापायामध्ये मुंग्या येणे, हे सगळे इश्यूज आपण कव्हर अप करतो.
अ, बरेच वेळेस नस दबली म्हणून ऑर्थोपेडिक डॉक्टर सांगतात ऑपरेशन करावं लागेल. हे ऑपरेशन आपण टाळू शकतो का फिजिओथेरपीमधून?
येस येस ऍक्च्युली इन्व्हेस्टिगेशन जर केलं तर ग्रेड थ्री पर्यंतचे maximum patients with physiotherapy treatment आपण पूर्णपणे कव्हर अप करू शकतो. Obviously it's a team work, ज्यामध्ये orthopedic, neurosurgeon, physiotherapist, even occupational therapist ह्या सगळ्यांचं हे टीम वर्क आहे. सो असं नाहीये की ऑर्थो काही वर्क करत नाही किंवा न्यूरो काही वर्क करत नाही किंवा म्हणजे फिजिओथेरपिस्टचा काय वर्क आहे. हे पूर्णपणे टीम वर्क आहे. जरी ऑर्थोपेडिकने चेक केलं आणि पर्टिक्युलर पेशंटला ग्रेड फोर म्हणजे एकदम हायर स्टेजवर गरज नाहीये तर त्यांना ऑपरेशनची गरज नसते. ते पेशंट फिजिओथेरपी ट्रीटमेंटमुळे कव्हरअप होऊ शकतात. थोडासा अवेअरनेस इश्यू आमच्या फील्डचा आहे, जेणेकरून की मॅक्झिमम ऑर्थोपेडिक रेफर करत नाही, हे असे थोडेसे इश्यूज इकडे होतात. सो जसं अवेअरनेस वाढत जाईल बरेच इश्यूज हे आम्हीही प्रयत्न करतोय आमच्याकडनं, आमची जी फिजिओथेरपी असोसिएशन आहे त्यांच्याकडनं आम्ही प्रयत्न करतोय की हे सगळे इश्यूज जे फिजिशियनकडनं रेफर होत नाहीये पेशंट्स, हे कव्हरअप करण्याचं.
अ, नस कशामुळे दबते मॅडम आणि नस दबल्यानंतर आपण रक्तस्राव बंद पडतो आणि ते फिजिओथेरपी मार्फत आपल्याला उपलब्ध होऊ शकतो का, चालू होऊ शकतं का?
ऍक्च्युली मेन नस दबण्याचं कारण आहे आजकालची लाईफस्टाईल, ज्यामध्ये पोस्चर इश्यू जो आहे. पोस्चर इश्यू मध्ये काय असतं की समजा पीसी वर्क आहे, पेशंट एकदमच असा हंच म्हणजे पुढेच मान करून पूर्ण पीसी वर्क करतोय दिवसभर, त्याचं पूर्ण ऑकवर्ड पोस्चरमध्ये जे म्हणजे हाडं असतात त्यामुळे हाडामधनं जी गादी आहे पूर्ण मसल स्टिफ होऊन ती गादी मागे सरकल्या गेते किंवा पुढे सरकले जाते. गादीचं जे म्हणजे गादी म्हणजे काय की मणक्यामधला जो दोन मणक्याच्या मध्ये जो गॅप असतो त्या गॅपमध्ये असणारा स्पंज लाईक स्ट्रक्चर, तर ते स्ट्रक्चर जर पुढे किंवा मागे सरकल्या गेलं तर पुढच्या किंवा मागच्या साईडच्या नसा ज्या आहे त्या कंप्रेस होतात. कंप्रेस म्हणजे दबल्या जातात. जसं नसेवर दाब येतो तसं आपल्याला पायामध्ये किंवा हातामध्ये मुंग्या येणं, रग लागणं किंवा दुखणं हे सगळे इश्यूज होतात.
अ, गाडी चालवताना पण सुद्धा बऱ्याच जणांचा आता स्पॉन्डिलोसिसचा प्रॉब्लेम होतोय, पाठीचा त्रास, कमरेचा त्रास आणि ह्या वेळेस ते ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे जात आहे आणि ते सांगतात काही वेळेस ऑपरेशन करायला लागेल कमरेचं.
येस.
याच्याविषयी आपण काय सांगाल?
येस, स्टेज थ्री पर्यंत जेही इश्यूज आहे ते आपण फिजिओथेरपीने कव्हरअप करू शकतो. म्हणजे जर गादी फक्त मागे पुढे सरकली आहे, त्याच्यामध्ये जस्ट मायनर गॅप आहे, तर तो आपण पूर्णपणे बरा करू शकतो. सो माझ्या हिशोबाने तरी की फर्स्ट एकदा एक प्रायोरिटी घ्यायला पाहिजे. जेव्हा ऑपरेशन सांगितलं असेल, ऍटलिस्ट बेसिक पंधरा दिवस फिजिओथेरपिस्ट म्हणजे कडे ओपिनियन घ्यायला तरी जायला पाहिजे प्रत्येकाने, सो that की आयदर जर फिजिओथेरपीने कव्हर होत असेल, कारण आमच्याकडे मॅक्झिमम पेशंट येतात ज्यांना ऑपरेशन सांगितलेलं असतं and at the end of fifteen days ते असे असतात की आम्हाला पेन नाहीये, so why we should go towards operation.
अ, काय आव्हान करसान तुम्ही जनजागृती फिजिओथेरपी विषयी सांग मला.
आव्हान म्हणजे हे एक अवेअरनेस आहे. Physiotherapist are with prefix doctors. So जे थोडंफार दुखणं आहे, जसं मानेचं, पाठीचं, मानदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, हातापायाला मुंग्या येणे, मानेमुळे चक्कर येणे किंवा मायग्रेन इश्यूज किंवा व्हर्टायगो सारखे इश्यूज, हे सगळे इश्यूज बऱ्याच मॅक्झिमम म्हणजे almost ninety nine percent ratio आहे की ते विथ फिजिओथेरपी कव्हरअप होऊ शकतात. सो जरी तुम्हाला डॉक्टरांनी एकदम घाबरवून दिलं आहे की ऑपरेशनच लागेल, तुम्ही एकदा व्हिजिट करायला पाहिजे फिजिओथेरपिस्टकडे. अँड ओब्वियसली जर तुमचं ऑपरेशन टळत असेल आणि ऑपरेशनचा खर्च खूप हायेस्ट असतो, दोन तीन लाख रुपये मे बी त्यापेक्षा जास्त, आणि फिजिओथेरपीचा खर्च खूप मायनर असतो, माइट बी टेन के पर्यंत तुमचा पूर्ण ट्रीटमेंट होऊन जातं. सो म्हणजे मी एवढंच सांगेल सोसायटीला की एकदा तुम्ही फिजिओथेरपिस्टकडे यायला पाहिजे बिफोर म्हणजे गोईंग टू डायरेक्टली ऑपरेशन किंवा डायरेक्टली हाय पॉवर मेडिसिन्स कडे जाण्यापेक्षा.
आपला ॲड्रेस सांगा.
ॲड्रेस सांगा आपला क्लिनिकचा.
हा, आमचा पत्ता आहे Mayanagar, plot number sixty, N two CIDCO, beside Dande hospital.
Okay.